नमस्कार मंडळी, आपली आवडती मालिका हुकमाची राणीमध्ये आज आपण पाहतोय. आता इकडे उर्मिला मालतीला मूर्ख बनवत असते. मालतीला ती आता म्हणू लागते, ती राणी तिकडे थाटात गेली आहे आणि तुम्ही अजून इकडे अशाच बसला आहात. मला सांगा, आबांना आणि इंद्राभाऊजींना तुम्ही महत्त्वाचे आहात की ती राणी महत्त्वाची आहे? तेव्हा आता मालती म्हणते, राणी आणि महत्त्वाची? अगं त्या राणीची माझ्या बाजूलासुद्धा उभं राहायची लायकी नाही. तेव्हा आता मालती म्हणते, हो काकी, तुम्ही ना बरोबर बोलताय, तुमच्या सावलीला सुद्धा त्या राणीला उभं राहायची लायकी नाही आहे. मालती आता म्हणत असते की ह्या आबांना का तिचा एवढा पुळका येतो काय माहीत, पण मी पण त्या घाणेरड्या मुलीला माझ्या मुलाच्या आयुष्यातून दूर करणार म्हणजे करणार. तेव्हा आता मालती म्हणू लागते, पण काकी, हे सगळं करण्याच्या नादात इंद्राभाऊजीचं MD पद गेलं तर काय करायचं आपण? तेव्हा आता मालती म्हणू लागते, MD पद गेलं तर बेहत्तर, पण त्या मुलीला, त्या घाणेरड्या मुलीला मी घराच्या बाहेर काढणार म्हणजे काढणार. तेव्हा आता मालती म्हणू लागते, आपण हे सगळं करून काहीच उपयोग नाही, फायनल डिसिजन तर आबाच घेणार आहेत ना. तेव्हा आता मालती म्हणू लागते, आबांना माझं ऐकावंच लागणार. मी आधीच त्यांना ब्लॅकमेल करून पेपर्ससुद्धा बनवायला सांगितले आहेत. आज ना याचा निर्णय होणार म्हणजे होणार. आता इकडे मालती गालातल्या गालात हसू लागते आणि मालती आता मनातल्या मनात म्हणू लागते, बघतोयस ना देवा, आज ना विक्रांत MD होणार. त्यानंतर आता आपण पुढे पाहतो, इकडे राणी आणि इंद्रा आता फॅक्टरीमधील जे कामगार आता लंच करत बसलेले असतात तिथे येतात. तेव्हा आता त्या महिला कामगार राणीला आता विचारू लागतात की काय गं राणी, तू आज इकडे कशी, तू बरी आहेस ना आणि तुझा संसार कसा चाललाय? आता हे म्हटल्यानंतर राणी मनातल्या मनात म्हणू लागते की आता यांना कसं सांगू, आमचा संसार तर उरणारच नाही आहे. आता इंद्रा देखील मनातल्या मनात म्हणू लागतो की राणीला किती सोसावं लागतं. आता ही राणी काय विचार करत असेल बरं? तेव्हा आता राणी सगळ्यांची विचारपूस चौकशी करू लागते की तुम्ही कसे आहात. त्यानंतर इंद्रा आता म्हणू लागतो की चला आपण सगळेजण लंच करून घेऊया. तेव्हा आता कामगार म्हणू लागतात की सर, तुम्ही आमच्यासोबत लंच करणार आहात का? नाही नाही, तुम्ही तर साहेब आहात, मालक आहात, तुम्ही पहिला जेवून घ्या, मग आम्ही जेवतो. तेव्हा आता राणी त्यांना सांगू लागते, आपण सगळ्यांनी आज जेवायला बसायचं आहे. तेव्हा आता कामगार म्हणू लागतात, अगं राणी, तू अशी का बरं बोलत आहेस? आम्ही साहेबांसोबत कसं जेवायला बसायचं? पहिला साहेब जेवू देत ना, मग आम्ही जेवून घेईन. तेव्हा तेव्हा आता राणी म्हणू लागते की अहो, साहेबांचाच म्हणजे इंद्रा सरांचीच इच्छा आहे आपल्या सगळ्यांबरोबर जेवायला बसायची, म्हणूनच मी बोलत आहे ना. तेव्हा इंद्रा देखील म्हणतो, हो हो, मला पण तुमच्याबरोबर जेवायला बसायचं आहे, चला आपण जेवून घेऊया. तेव्हा आता ती बाकीचे कामगार म्हणू लागतात की इंद्रा सर, मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तुमच्या दोघांचा जो जोडा आहे ना तो एक नंबर दिसतो बघा, खूपच शोभून दिसतो, अगदी लक्ष्मी नारायणचा जोडा दिसतो. त्यानंतर पुढे आता इंद्रा, राणी आणि सगळे कामगार एकत्र जेवण करायला बसतात.
आता जेवण करायला बसल्यानंतर एक महिला कामगार आता इंद्राला म्हणू लागते की इंद्रा सर, ही माझी भाजी तुम्ही खाऊन बघा ना, आपल्या वावरातलीच आहे. तेव्हा आता राणी तिला म्हणू लागते, अगं इंद्रा सरांना असं बाहेरचं चालत नाही, त्यांची तब्येत बिघडेल ना. तेव्हा आता इंद्रा आपल्या हातामधील चपाती मोडतो आणि ती भाजी एक घास खाऊन घेतो आणि म्हणू लागतो, खूपच छान झाली आहे भाजी तुमची. आता इंद्राने भाजी खाल्ल्यानंतर त्या कामगारांच्या तोंडावर देखील हसू आलेलं असतं. त्यानंतर पुढे आपण पाहतो आता विक्रांत देखील तिथे आलेला असतो. तो आता मनातल्या मनात म्हणू लागतो, इंद्रा लगेच या कामगारांसोबत तू जेवायला बसलायस, अरे अजून थोडे दिवस थांब, तुझी जागा ना तीच आहे, आता प्रॅक्टिस करून घे, तुला इथून पुढे त्यांच्यासोबतच जेवायला बसायचं आहे. पुढे आता विक्रांत म्हणत असतो, ही आज एक दिवस राणी फॅक्टरीमध्ये आल्या तर माझा ना बीपी एकदम वाढला होता, मी एकदाचा MD झालो ना या राणीला फॅक्टरीमध्ये फिरकून सुद्धा देणार नाही, असं म्हणून आता विक्रांत तिथून निघून जातो. तर इकडे इंद्रा सर आणि राणी कामगारांसोबत जेवण करत असतात. त्यानंतर एक महिला कामगार म्हणू लागते, आपली राणी ना असं रोज आपल्या बरोबर इथे जेवायला फॅक्टरीमध्ये आली तर किती बरं होईल ना. असं म्हटल्यानंतर आता राणी मनातल्या मनात विचार करू लागते, हे तर मी विचारच केला नव्हता, आता इंद्रा सरांबरोबर मी वेगळे झाले ना तर मी फॅक्टरीमध्ये काम करण्यासाठी तर येऊ शकते ना, म्हणजे इंद्रा सर सुद्धा मला भेटतील आणि इथे काम केल्याने माझं घरसुद्धा चालेल. आता इंद्राचं जेवण झालेलं असतं, तो आता हात धुण्यासाठी बाहेर जातो. तर इकडे सगळेजण आता राणीला म्हणत असतात की राणी खरंच तुझं खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद, इंद्रा सर आज आमच्या बरोबर जेवले. तेव्हा आता राणी म्हणू लागते, हो त्यात काय एवढं, इंद्रा सर आहेत ना आपल्याला जसं वाटलं होतं ना तशी बिलकुल नाही आहेत, अगदी प्रेमळ स्वभावाचे आहेत आणि सगळ्यांना समजून घेणारे आहेत, त्यांचं मन ना खूप मोठं आहे. आता तेवढ्यातच आपण पाहतो मागे इंद्रा आलेला असतो आणि राणीचं सगळं बोलणं तो ऐकतो आणि मनातल्या मनात म्हणू लागतो की राणी मी कसा आहे ना हे तुला माहीत नाही, आज माझा जो निर्णय आहे ना तो ऐकल्यानंतर तुझी काय हालत होईल, तू काय विचार करशील, माझा निर्णय ऐकल्यानंतर तुझी काय रिॲक्शन असेल मला ना माहीत नाही. त्यानंतर मित्रांनो आता पुढे आपण पाहतो मालती आणि आबासाहेब इकडे हॉलमध्ये असतात. आता मालती आबाजवळ जाते आणि म्हणते, मला ना ते पेपर्स हवे आहेत, पेपर द्या. असं म्हटल्यानंतर आता आबासाहेब ते पेपर्स आपल्या हातामध्ये घेतात आणि म्हणतात, हे पेपर्स तर मी तुम्हाला देईनच, पण मला सांगा तुम्ही या पेपर्सचे काय करणार आहात. तेव्हा आता मालती म्हणू लागते, पहिला मला ते पेपर्स हवे आहेत, मगच मी तुम्हाला सांगेन. तेव्हा आता आबा ते पेपर्स मालतीच्या हातामध्ये देतात. तर मालती आता मनातल्या मनात म्हणू लागते, आज हे पेपर्स बघितल्यानंतर इंद्रा बरोबर जागेवर येईल आणि त्या राणीला सोडून देईल. आणि मला पक्की खात्री आहे, इंद्राना फॅक्टरी निवडेल आणि त्या राणीला, त्या घाणेरड्या राणीला तो सोडून देईल. इकडे आबा विचारू लागतात की मालती, मी माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही अजून दिला नाही. तुम्ही या पेपर्सची काय बरं करणार आहात आणि आत्ता हे सगळं तुम्ही कशाकरता करत आहात? तेव्हा आता मालती म्हणू लागते की इंद्राचं फॅक्टरीमध्ये लक्ष नाही आहे म्हणून तर मी हे सगळं करत आहे. तेव्हा आता आबासाहेब म्हणू लागतात की राणीची आणि इंद्राची जवळीक वाढली आहे म्हणून तर तुम्ही हे सगळं करत नाहीत ना? तुम्ही जो विचार करताय ना तसं अजिबात सुद्धा घडणार नाहीये, कारण आपला इंद्रा आहे ना आता पूर्णपणे बदलला आहे. मला पक्की खात्री आहे, इंद्राला माणसांची नात्याची किंमत इंद्राला कळली आहे. तेव्हा आता मालती म्हणू लागते, इंद्राना माझा मुलगा आहे, मी त्याला लहानाचं मोठं केले आणि तो काय निवडेल, तो काय करेल याची पूर्ण खात्री आहे मला. आणि मला ना पक्की खात्री आहे, इंद्रा मला कधीच निराश करणार नाही. तेव्हा आता आबा म्हणू लागतात, मालती तुम्ही ना खूप मोठी चूक करत आहात. तुम्हाला जसं पाहिजे ना तसं घडणार नाही. मी पैजसुद्धा लावू शकतो. लावता का पैज? असं म्हणून आबा आता आपला हात पुढे करतात. तेव्हा आता मालती म्हणू लागते की पैज हरायला ना तुम्ही तयार राहा, कारण आज ना माझ्या मनासारखंच घडणार आहे. असं म्हणून मालती आता आबांच्या हातावरती हात ठेवते आणि पैज लावते. तेव्हा आता मालती म्हणू लागते, जर माझ्या मनासारखं घडलं नाही ना, मी हे घर सोडून निघून जाईल. त्यानंतर मालती तिथून निघून जाते आणि मालतीचं आणि आबांचं हे सगळं बोलणं बाहेरून इकडे उर्मिलाने आता ऐकलेलं असतं. त्यानंतर आता पुढे आपण पाहतो आता केटी आणि सगळे कामगार इकडे राणीला आणि इंद्राला बाहेर आता सोडायला आलेले असतात. आता इंद्रा गाडीमध्ये बसणारच असतो. तो आता आपल्या फॅक्टरीकडे एकदा पुन्हा बघू लागतो. त्याला मालतीचं ते सगळं बोलणं आठवू लागतं. त्यानंतर आता दोघेजण गाडीमध्ये बसतात. तर इकडे राणीला आता सीट बेल्ट लावायला जरा अडचण येत असते आणि त्यामुळे इंद्रा आता म्हणतो की थांब, मी करतो बरोबर, असं म्हणून तो आता राणीची सीट बेल्ट लावू लागतो. तर आता दोघेजण एकमेकांच्या जवळ आलेले असतात. राणी आता इंद्राच्या डोळ्यामध्येच बघत असते. इंद्रा आता सीट बेल्ट लावतो. त्यानंतर राणी आता गाणं लावते आणि गाणंसुद्धा आता खूप इमोशनल लागलेलं असतं. राणी आता म्हणू लागते की सर, मी गाणं बदलू का? तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो की नको, गाणं असू दे हेच. त्यानंतर इंद्रा आणि राणी आता गाडीमध्ये गाणं ऐकत बसलेले असतात आणि त्या दोघांना आता ते सगळं आठवत असतं की आता पुढे काय करायचं. मालतीने जी अट घातलेली असते त्यामुळे आता राणीला असं वाटत असतं की आज ना आमच्या दोघांचा शेवटचा दिवस आहे. आणि आता राणीचं मन खूपच घाबरलेलं असतं. राणी आता इंद्राला म्हणते की सर, जरा गाडी थांबवा ना 5 मिनिट, मला ना तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज गाडी थांबवा.
तर इकडे आपण पाहतो उर्मिला आणि आता विक्रांत रूममध्ये असतात. विक्रांत आता खूपच खुश असतो. तर उर्मिला आता विक्रांतला म्हणू लागते, विक्रांत, मला ना तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्या मालतीने आबांना सांगून सगळे पेपर्स तयार केले आहेत आणि आज ना आता तू MD होणार आहेस फायनली आणि मी MDची बायको होणार आहे, असं म्हणून ती आता जामच खुश झालेली असते. तेव्हा आता विक्रांत म्हणू लागतो, तो इंद्राना आता चांगलाच कोंडीत अडकला आहे आणि त्या इंद्राला आपण दोघांनी अडकवलं नाही. माझा इंद्रा, माझा इंद्रा असं करणाऱ्या त्याच्या आईनेच त्याला या धर्मसंकटात अडकवलं आहे. आज फॅक्टरीमध्ये काय झालं माहिती आहे का उर्मिला तुला? तो इंद्रा आहे ना, कामगारांच्या डब्यातलं जेवत होता. आता उर्मिला बघच आपली सगळी स्वप्न कशी पूर्ण होतात. तेव्हा आता उर्मिला म्हणत असते, मला ना एक कळत नाही, हा इंद्रा असा कसा आहे? या फॅक्टरीपेक्षा त्याला ती राणी महत्वाची वाटत आहे. आता विक्रांत म्हणतो, फरक कोणाला पडतोय? आपल्या मार्गातले सगळे अडथळे कसे दूर होतात ना, तू बघच आता. तर आता विक्रांतने इकडे तो MD बनणार असतो, त्यामुळे एन्जॉय करण्यासाठी त्याने आता ड्रिंक आणलेली असते. तर आता उर्मिला आणि विक्रांत इकडे ड्रिंक करू लागतात. आता इकडे इंद्राने गाडी थांबवलेली असते. राणी इंद्रा आता बाहेर येऊन ते आता बोलू लागतात. राणी आता बोलू लागते, इंद्रा सर, आपलं लग्न ना घाई गडबडीत झालं होतं, आपल्या मनामध्ये सुद्धा नव्हतं, तरीही आपलं लग्न झालं. पण त्यानंतर मी तुमच्याबरोबर जे काही दिवस या घरामध्ये राहिले ना, खरंच मला ना खूप आवडलं. तुमच्याबरोबर राहायला मला खूप छान वाटलं आणि आपल्या दोघांचं एवढं पटत सुद्धा नव्हतं. खरं तर आपल्यामध्ये नवरा बायकोसारखं नातं सुद्धा नाही आहे, पण तरीही मी तुमच्या मनामध्ये काहीच वाईट असं ठेवलेलं नाही. तुम्ही ना माझ्याबद्दल सुद्धा मनामध्ये काहीच ठेवू नका. माझ्याकडून काही चूक झाली असेल ना तर प्लीज मला माफ करा. तुम्ही माझ्या आईबाबांची एवढी इज्जत राखली, त्यांना एवढा आदर केला, मान दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. इंद्रा आता काही बोलणारच. राणी म्हणते की इंद्रा सर, तुम्ही ना काहीच बोलू नका. मला माहिती आहे की तुमची काय अवस्था झाली आहे, तुम्हाला तुमचं स्वप्न किती मोठं आहे. मी ना तुमच्या आयुष्यामध्ये यायलाच नको होतं. तुमच्यासाठी तुमचं काम महत्त्वाचं आहे आणि तसं पण मी तुम्हाला नकोच होते ना. तुम्ही ना प्लीज काहीसुद्धा मनाला लावून घेऊ नका. तुम्ही ना फक्त आणि फक्त तुमच्या स्वप्नांवर लक्ष द्या, तुमची स्वप्न पूर्ण करा आणि ह्या आपल्या फॅक्टरीला ना एक नंबरला घेऊन जा बघा. आणि या सगळ्याचा ना आबासाहेबांना खूप खूप आनंद होईल. आता राणी म्हणत असते की इंद्रा सर, मला अजून एक बोलायचं आहे. तुम्ही ना उगाच आबासाहेबांबरोबर जास्त भांडत बसत जाऊ नका. अहो, मालती मॅडमांचं तुमच्यावर किती प्रेम आहे आणि तसंच आबासाहेबांचं देखील तुमच्यावर खूप प्रेम आहे. ते दाखवून देत नसले तरी तुमच्यावर खूप प्रेम करतात.
तुम्हाला जर काय बोलले ना, तुम्ही जास्त मनाला लावून घेत जाऊ नका. आणि आतापासून पुढे मी जर तुमच्याबरोबर नसेल ना, तर तुम्ही आबासाहेबांना आणि मालती मॅडमांना एकत्र आणायचं बघा. त्यांचं एकमेकांवर देखील खूप प्रेम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ना स्वतःची काळजी घ्या आणि आता ना मी तुमची काळजी घ्यायला नसणार आहे, असं म्हणून ती आता रडू लागते. बरं चला, आता निघूया घरी. तुळशीचं लग्न आहे ना, आपल्याला जावं लागेल. आणि आजचा दिवस कसा आहे बघा ना, आज तुळशीचं लग्नसुद्धा आहे आणि मी तुम्हाला सोडून आज घरातून बाहेरसुद्धा पडणार आहे. आणि सर, अजून एक गोष्ट कराल का माझ्यासाठी प्लीज? आपण दोघं वेगळं झाल्यानंतर मला जर काम करायचं असेल तर प्लीज फॅक्टरीमध्ये मला तुम्ही नोकरीवर ठेवाल का? आता इकडे हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर इंद्राच्या देखील डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो आता विषय बदलतो आणि म्हणतो, मला असं वाटतंय की आपण घरी जावं, आपल्याला घरी जावं लागेल, आपल्याला खूप उशीर होतोय ना, असं म्हणून तो आता गाडीमध्ये जाऊन बसतो. तेव्हा आता राणीसुद्धा गाडीमध्ये येऊन बसते. आता इकडे तुळशीच्या लग्नाची सगळी तयारी झालेली असते. सगळेजण आता तुळशीजवळ आलेले असतात. आता मालतीला बघितल्यानंतर आबा मनातल्या मनात म्हणू लागतात की मालती असं आपलं घर तोडायला का बरं निघाली आहे? हे देवा, मालतीला काहीतरी सद्बुद्धी दे. इकडे आता उर्मिला हळूच विक्रांतला म्हणत असते, मालतीचं तू तोंड बघितलंस का? विक्रांत आता म्हणतो, आज ना खूप मोठा तमाशा होणार आहे. त्यानंतर आता पुढे आपण पाहतो, इकडे इंद्राची आणि राणी गाडीमधून तेथे येतात. आता इकडे मालती राणीकडेच रागाने बघत असते. ती आता चालू करते. मालती म्हणते, काय ग, आत्ता आलेस? आज घरामध्ये तुळशीचं लग्न होतं, तुला माहीत होतं ना? आणि ही घरातली सगळी कामं कोण करणार होतं? तुळशीच्या लग्नाची तयारी कोण करणार होतं? ही सगळी कामं सोडून तू मस्तपैकी तिकडे हुंदडत बसली होतीस. आणि सगळ्यात पहिलं तर मला सांग, तुला तिकडे फॅक्टरीमध्ये जाण्याची परवानगी कोणी दिली? आणि मी तुला फोन केला होता तरी सुद्धा तू घरी परत आली नाहीस आणि एवढी हिंमत बरी तुझ्यात कुठून येते? इंद्र आता समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यातच मालती इंद्राला सुद्धा गप्प करते. आता मालती इंद्राला म्हणते, तू तर काहीच बोलू नकोस, तू तर हिचीच बाजू घेणार आहेस ना? मला तुझ्याकडून काहीच अपेक्षा नाही आहे, फक्त मी तुला जे विचारलं होतं त्याचं उत्तर मला आजच्या आज हवं आहे. तर आता इंद्रा म्हणतो, मी आवरून येतो, असं म्हणून तो आता राणीला घेऊन आतमध्ये निघून जातो. तर पुढे आपण पाहतो, इकडे आता सगळेजण तयारी करत असतात. तुळशीच्या भोवतीने ऊस वगैरे सगळेजण आता बांधत असतात. तर आता उर्मिला मुद्दामूनच म्हणू लागते की आई, सगळी तयारी तर झाली आहे, पण अजून इंद्रा भाऊजी आणि ती राणी अजून आली नाही. तेव्हा आता मालती चिकूला सांगते की तू त्यांना बोलवून आण. तेव्हा आबासाहेब म्हणतात की थांब चिकू, येतील ते, एवढी काही आपल्याला गडबड नाही आहे. तेव्हा आता मालती मुद्दामूनच म्हणू लागते, त्या राणीचं एक वेळ समजू शकतो, पण इंद्रा भाऊजींना का बरं उशीर होतोय? का इंद्रा भाऊजींना राणीशिवाय इकडे यायचंच नाही आहे? आता असं म्हटल्यानंतर आबा म्हणतात, उर्मिला जरा शांत बसा, आज ना मला सणासुदीचं घरामध्ये वाद नको आहे. आता असं म्हणूसर का इकडे इंद्रा आणि राणी तिथे आलेले असतात. तर आता पुढे आपण पाहतो इकडे गुरुजीसुद्धा आलेले असतात. त्यानंतर तुळशीच्या लग्नाला आता सुरुवात होते. इकडे उर्मिला आणि विक्रांतला कधी एकदा हे तुळशीचं लग्न आटपते आणि कधी घरामध्ये तमाशा होतोय असंच झालेलं असतं. तिकडे राणीसुद्धा आता मनातल्या मनात म्हणत असते, आज माझा हा या घरातला शेवटचा दिवस आहे. तर इकडे इंद्रा आता मनातल्या मनात म्हणत असतो, आईला काय झाले, आई माझ्यासोबत अशी का बरं वागत आहे, आता मी काय निवडायचं, माझ्यासाठी तर दोन्ही पण तितकेच महत्त्वाचे आहेत, मी आता काय करू. त्यानंतर आता तुळशीचं लग्न वगैरे झालेलं असतं. मग सगळेजण आता आतमध्ये जेवण करायला निघून येत असतात. तेव्हा आता मालती सगळ्यांना थांबवते आणि ती आता इंद्राला म्हणू लागते, इंद्रा मला ना उत्तर हवं आहे. तेव्हा आता आबासाहेब म्हणू लागतात की मालती आज राहू दे, आज चांगला दिवस आहे, आज सणवार आहे, आपण उद्या बोलूया. तेव्हा आता मालती म्हणू लागते, नाही मला आजच बोलायचं आहे. तेव्हा आता काकी म्हणते, काय बोलायचं आहे मालती तुला इंद्राशी? तेव्हा आता मालती म्हणते, इंद्रा तूच सांगणार आहेस का काकूला का मी सांगू? मी इंद्राला एक अट घातली होती, फॅक्टरीचं MD पद आणि इकडे राणी असं दोघातलं कुठलं तरी एक तू निवडायचं. जर तू राणीला निवडलं तर MDचं पद तू गमावशील आणि जर तू MD पद निवडलंस तर या राणीला या घरातून बाहेर पडायला लागेल. आता हे बोलणं ऐकल्यानंतर इकडे काकीच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये नेमकं आता इंद्राचा निर्णय काय असेल, इंद्रा फॅक्टरीचा त्याग करून, फॅक्टरीच्या MD पदाचा त्याग करून तो राणीला स्वीकारेल आणि राणीला पुन्हा एकदा मानाने आपली पत्नी असल्याचा हक्क देईल आणि तेव्हा मालतीचा चेहरा बघण्यासारखा होईल. हे सर्व पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग आवडला का? प्लीज कमेंट करून नक्की सांगा.